आज बोंढार येथे मतिमंद विद्यार्थ्यांना म्हणजे सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून त्यांना आज इथं खाऊ व जेवणाचं वाटप आमचे रामहरी राऊत साहेब, जे वैद्यकीय कक्षाचे जे महाराष्ट्राचे प्रमुख आहेत, रामहरी राऊत साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आमच्या नांदेड वैद्यकीय मदत कक्षातर्फे, जसे की आमचे जिल्हा अध्यक्ष वैद्यकीय मदत कक्षाचे गजाननजी गिरी व तालुका अध्यक्ष आमचे ग- गजानन ठाकूर यांच्यातर्फे आज या ठिकाणी जेवणाचं वाटप, एक म्हणजे एक मतिमंद विद्यार्थ्यांना एक त्यांचा आशीर्वाद रामहरी राऊत साहेबांना लाभाव यासाठी या ठिकाणी आज हे कार्यक्रम करण्यात आला. या कार्यक्रमाला आवर्जून या ठिकाणी नांदेड दक्षिणचे आमदार माननीय आनंद पाटील बोंढारकर साहेब उपस्थित होते. त्यांच्या हस्तेही त्या या ठिकाणी जेवणाचं वाटप करण्यात आला व नांदेड दक्षिणचे आमच्या महिला आघाडीच्या जिल्हा प्रमुख आमच्या वनमालाताई राठोड हेही उपस्थित होते. यांच्या हस्तेही या ठिकाणी त्या लेकरांना, या विद्यार्थ्यांना जेवणाचं वाटप या ठिकाणी करण्यात आला व त्यांच्यातर्फे रामहरी राऊत यांना आई तुळजाभवानीचा आशीर्वाद लाभो अशी या ठिकाणी अर्चना व विनंती करण्यात आली, आशीर्वाद आशीर्वाद घेण्यात आले.
काय सांगाल, आज रामभाऊ यांच्या वाढदिवसानिमित्त सामाजिक उपक्रम राबवण्यात आला होता बोंढार हवेली.
अ, सर्वप्रथम अ, नांदेड जिल्हा शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष, माननीय आमदार साहेब आणि पूर्ण नांदेड जिल्ह्यातील सर्व नेते मंडळीकडून श्री रामहरी राऊत सरांना वाढदिवसानिमित्त खूप खूप हार्दिक शुभेच्छा. सरांनी अ, वैद्यकीय कार्याध्यक्ष या क्षेत्रात अ, कमीत कमी नऊशे शिबिर कॅम्प घेतले आहेत. त्यापेक्षा अजूनही पुनर्वसन, जिथं काही आपत्कालीन काही गोष्टी झाल्या तिथं पुनर्वसन, घरोघरी आरोग्यविषयक संवाद यात्रा, या पुस्तक एवढं मोठं परिक्रम घेतलेला आहे, परिश्रम एवढं घेतलेला आहे जास्त की त्याची काय आपण तुलना करू शकत नाही. आणि माननीय साहेबांना आमच्या सगळ्या नांदेड जिल्ह्याकडून, सर्वांकडून वाढदिवसाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा.
सर्वप्रथम जय महाराष्ट्र. मी गजानन गिरी, मराठवाडा संपर्क प्रमुख. आपल्या येथे आज बोंढार हवेली येथे मतिमंद विद्यालय येथे लहान लेकरांना आपण राज्याचे माजी राज्यप्रमुख तथा विद्यमान कार्याध्यक्ष आदरणीय रामहरी राऊत सर यांच्या वाढदिवसानिमित्त आपण एक स्नेहभोजनाचा कार्यक्रम आयोजित केलेला होता. तरी सरांना या माध्यमातून माझ्याकडून व तमाम नांदेड जिल्ह्याच्या वतीने वाढदिवसाच्या कोटी कोटी भगव्यामय शुभेच्छा.
बोला.
अ, मी वनमाला संतोष राठोड, महिला जिल्हा प्रमुख, नांदेड. अ, मी नांदेड महिला आघाडीतर्फे रामहरी राऊत साहेबांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
बोला.
नमस्कार, मी कैलास सरपाते, उपजिल्हा प्रमुख आहे मी. आणि आता रामहरी राऊत साहेबांना माझ्याकडून सर्व त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
बोला.
जय महाराष्ट्र. मी सदाशिव सोळंके, उपशहर प्रमुख. रामहरी सरांना आज वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो.